स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. Federation of All Maharashtra Petrol Dealers असोसिएशनची वार्षिक सर्वसाधारण सभा शिर्डी येथे नुकतेच संपन्न झाले. या सभेत अहिल्यानगर जिल्हा पेट्रोल डीलर्स असोसिएशन संघटनेच्या अध्यक्षपदी राहता येथील डॉक्टर के वाय गाडेकर नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांची सर्वानुमते निवड जाहीर करण्यात आली. Federation of All Maharashtra Petrol Dealers व अहिल्यानगर जिल्हा पेट्रोल डीलर्स असोसिएशनची सन दोन हजार पंचवीसची वार्षिक सर्वसाधारण सभा फामपेडाचे अध्यक्ष उदय लोध यांच्या अध्यक्षतेखाली खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. या सभेसाठी Maharashtra तून सर्व जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह अहिल्यानगर जिल्ह्यातून पेट्रोल पंप डीलर्स मोठ्या संख्येने उपस्थित होते. फामपेडाचे अध्यक्ष उदय लोध यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झालेल्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत यावेळी पेट्रोल पंप चालकांच्या विविध समस्यांवर मंथन करण्यात आलं. यामध्ये प्रामुख्यानं कमिशन वाढ, ऑइल विक्री तसेच पेट्रोल डिझेलच्या डेपोमधून होणारा पुरवठा या विषयांवर सविस्तर चर्चा पार पडली. त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा पेट्रोल डीलर्स असोसिएशनच्या अध्यक्षपदी डॉक्टर स्वाधीन गाडेकर, उपाध्यक्षपदी ॲडव्होकेट श्रीहर्ष शेवाळे, सचिव म्हणून विजय कदम यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. सर्व डीलर्सच्या वतीनं नूतन जिल्हाध्यक्ष डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांच्यासह नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान आगामी पाच वर्षासाठी फामपेडाचे नूतन अध्यक्ष म्हणून नागपूर येथील अमित गुप्ता यांची, तर अहिल्यानगर जिल्हा पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे नूतन जिल्हाध्यक्ष म्हणून राहता येथील धन्वंतरी पतसंस्थेचे चेअरमन डॉक्टर स्वाधीन गाडेकर यांची सर्वानुमते निवड घोषित करण्यात आली. तसेच फामपेडाचे सचिवपदी सुदर्शन पाटील, खजिनदारपदी अमोल रेनोसे, सहखजिनदारपदी मुस्तफा हुसनजी यांची निवड करण्यात आली. जिल्ह्यातील उपाध्यक्ष म्हणून राजू मुंदडा, मुफद्दल अमीन, भूषण भोसले, सुरेश पाटील, रोहन देसाई, रमेश भूत, आशिष देसाई, आसिफ जहीद, केशव ठाकरे, वीरेन पटेल, दिनेश सोनवणे, जितिशा जितिक्षा शहा, ध्रुव रुपारेल यांची निवड करण्यात आली.
अहिल्यानगर पेट्रोल डीलर्स असोसिएशन Long long forum या अत्यंत व्हायब्रंट होऊ शकेल संपूर्ण Maharashtra त अशा असोसिएशनच्या स्थापनेची घोषणा आत्ता स्थानिकांनी केलेली आहे, महापेडाचे अध्यक्ष अमित गुप्ता यांच्या अध्यक्षतेखाली. मी सर्वप्रथम तुमच्या धाडसाचं, तुमच्या पुढे टाकलेल्या पावलाचं कौतुक करतो, संपूर्ण सभागृहाचं, उपस्थित सर्व डीलर्स. येणाऱ्या काळात डॉक्टर स्वाधीन गाडेकर ही तुमची चॉईस नक्की चांगली प्रूव्ह करतील याचा मला विश्वास आहे आणि त्यांना या निमित्तानं सर्वांच्या वतीनं ही बाबांच्या मायेची शाल या ठिकाणी मी त्यांना अर्पण करतो. आणि हो, आणखी त्यांच्या सर्व संकटापासून ती शाल त्यांचं रक्षण करेल.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस. आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव.
आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.